Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण लातूर श्री क्षेत्र मंथनगड या श्री दत्त क्षेत्राबद्दल जाणून घेऊया. श्रीदत्त क्षेत्रे श्रीदत्त परिक्रमा श्री क्षेत्र मंथनगड. सिद्धस्वामीने नामधारकास असे सांगितले की श्रीपाद श्री वल्लभांचे अक्षय निवासस्थान श्री क्षेत्र कुरवपूर आहे. आपली श्रद्धा व भक्ती असेल तर स्वामी त्यास प्रचिती देतातच. या संदर्भात त्यांनी एक कथा सांगितली. कश्यप गोत्रातील श्री वल्लभेश नावाचा एक विप्र श्रीपाद श्रीवल्लभांचा एकनिष्ठ भक्त होता. तो वारंवार कुरवपुरी येत असे व श्री पादुकांची सेवा करीत असे, पूजा अर्चा करीत असे व श्री क्षेत्री मोठ्या प्रमाणात अन्नदानही करीत असे. एकदा त्याने आपली मनोकामना श्रीचरणी प्रकट केली व नवस केला की जर माझी इच्छा पूर्ण झाल्यास मी श्रीचरणी मोठी सेवा करेन व सहस्त्र ब्राह्मणास भोजन अर्पण करीन. भक्त काम कल्पद्रुम अशा श्रीपादांचे कृपेने त्यास शतगुणा फायदा झाला. तो अत्यंत आनंदी झाला व श्री गुरुस्थानी नवस फेडण्यास व श्री गुरुचरणी कृतज्ञतेने सेवा करण्यास कुरावपूरकडे निघाला. जवळ नवस फेडण्यास द्रव्य व साधनसामुग्री घेऊन निघाला. काही तस्करांनी कपटाने त्याचा विश्वास संपादन केला व आपणही दरवर्षीच्या नियमानुसार श्री क्षेत्रीच जात असल्याचा निर्वाळा दिला. वल्लभेश ब्राह्मणाने त्यांच्याबरोबरच प्रवास सुरू केला. एके दिवशी त्या तस्कराने त्यास झोपेतच ठार केले. श्रीपाद श्रीवल्लभ सर्वच जाणतात ते त्यांच्या एकनिष्ठ सेवकासाठी धावून आले. आणि काय, त्यांनी आपल्या त्रिशूळानी तिघांना मारले. एक तस्कर श्रीचरणी नतमस्तक झाला, क्षमा मागितली व म्हणाला, स्वामी, आपण सर्वज्ञानी आहात, आपणास माहिती आहे मी निर्दोष आहे, तर आपण मला जीवदान द्या. श्री क्षेत्र मंथनगड. श्रीपाद श्रीवल्लभ यांनी आपल्या त्रिशूळानी तिघा तस्करांना मारले आणि वल्लभेश ब्राह्मणाचे रक्षण केले ती जागा. भक्तवत्सल श्रीपादांचे मनात दया आली व त्यांनी त्याचे हाती विभूती दिली व वल्लभेश ब्राह्मणाच्या गळ्यास लावून मस्तक धडास जोडण्यास सांगितले. आणि काय आश्चर्य, वल्लभेश उठून बसला व त्यास आश्चर्य वाटले की हे सहप्रवासी भक्त यांना कोणी बरे मारले. तेव्हा त्या तस्करांनी सर्व हकीकत त्या ब्राह्मणास सांगितली व म्हणाला, अरे ते संन्यासी कोठे गेले? आत्ता येथे होते. वल्लभेश तर जे समजायचे ते समजून गेला.
श्री गुरुकृपा होय जासी कालिकाळाचे भय नाही. त्यांनी श्री गुरुक्षेत्र कुरवपूर येथे जाऊन पूजा व सहस्तर ब्राह्मण भोजन समारंभ मोठ्या आनंदाने पार पडला. ज्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ प्रकट झाले ते स्थान म्हणजे मंथनगड. या स्मृती प्रित्यर्थ तेथे गुरु मंदिर बांधण्यात आलेले आहे. श्री क्षेत्र मंथनगड हे ठिकाण हैदराबाद रायचूर बस मार्गावर मतकलपासून दहा किमी अंतरावर आहे. मतकल या गावापासून येथे जाण्यासाठी रिक्षा अगर बस मिळतात. मतकलनरवा आणि मतकलौजेकोट या बसेस मंथनगड येथून जातात. श्री क्षेत्र कुरवपूरला मतकल मार्गे जाताना अगर येताना दत्त उपासकाने या क्षेत्री जाऊन श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घ्यावे. अशा या प्रासादिक क्षेत्री श्री गुरुचरणज स्पर्श दर्शनाचा लाभ आपणास झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.